लॉजिस्टिक क्षेत्रातली ही झोमॅटो आहे. म्हणजे यांचं स्वतः हे काही ट्रान्सपोर्ट करत नाहीये डायरेक्टली. यांचं काम काय आहे की याला ज्या काही लॉजिस्टिक क्षेत्राला ज्या काही सपोर्टिंग सर्व्हिसेस ज्या आहेत त्या पुरवणं. ओके, जसं एक ट्रक जो आहे तो म्हणजे एखादा मालक असेल, त्याचे समजा महाराष्ट्रातला एखादा व्यक्ती असेल तर त्यांचे समजा दहा ट्रक आहेत, तर त्यांना समजा दिल्लीला काही ट्रक पाठवायचे आहेत, गुजरातला काही पाठवायचे आहेत, काही बांगलादेशमध्ये पाठवायचे आहेत, तर अशा काही पश्चिम बंगालमध्ये पाठवायचे आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना जी काही सर्व्हिसेस लागणार आहेत, जसं की त्यांना त्यांचे जे काही ड्रायव्हर्स आहेत तर त्या ड्रायव्हरसाठी जो काही पेट्रोलचा जो काही ती ती जी शिफ्ट नेताना शिपमेंट नेताना त्यांना सगळ्यात पहिल्यांदाचा जो काही टोलिंगचा खर्च आहे, त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण जर म्हटलं तर फ्युएल्स जे आहेत ते लागणार आहेत, त्याच्यानंतर हे जे काही ड्रायव्हर जे आहेत ते बरोबर पद्धतीने ट्रक चालवत आहेत का, तर जी पी एस सिस्टीम आहे. तर अशा पद्धतीच्या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. ओके, आता ही कंपनीची जसं मी मगाशी म्हटलं की नवीन कंपनी आहे कम्पॅरेटिव्हली, दोन हजार पंधरामध्येच ही कंपनी नुकतीच एस्टॅब्लिश झालेली आहे. म्हणजे नुकतीच कंपनीला आपण असं म्हणूया की साधारणतः दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यातही मागच्याच वर्षी या कंपनीने मार्केटमध्ये ही लिस्ट झालेली आहे. सो असं जर म्हटलं तर एक साधारणतः जर इतिहास म्हटलं, हिस्ट्री म्हटली तर कमी आहे. याच्यानंतर पुढे याचे प्रमोटर्स प्रमोटर्स जर आपण पाहिले याचे तर याचे मुख्य तीन प्रमोटर्स जर आपण पाहिले तर ते आहेत राजेश यबाजी. ओके, राजेश यबाजी हे जे आहेत ते याचे प्रमोटर आहेत, ज्यांनी खरगपूरमधून ओके जे को प्रमोटर आहेत, चेअरमन, मॅनेजिंग डायरेक्टर आणि सीईओ सीईओ आहेत, को फाउंडरही आहेत हे. ओके, आणि यांनी हे जे आहेत ते यांचं जर बॅकग्राऊंड आपण पाहिलं तर खरगपूर I I T मधून ते पास आउट आहेत, बीटेक झालेले आहेत ते. याच्यानंतर यांचे जे चाणक्य हृदय आहे, जे आपल्याला दिसत एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अँड सीओ, हे देखील याचे को फाउंडर आहेत आणि रामसुब्रमण्यम बी हे देखील याचे, हे तिघ जण याचे को फाउंडर आहेत. ओके, यांचं जर आपण प्रमोटर होल्डिंगमध्ये जर पाहिलं तर तिघांचे म्हणजे राजेश येबाजी यांच्या नावावर साधारणतः बारा टक्क्याचे जवळपास होल्डिंग आहे आणि चा चाणक्य हृदय आणि रामसुब्रमण्य सुब्रमण्यम यांच्या जवळ यांच्या साधारणतः आठ आठ टक्क्याचं होल्डिंग याच्यामध्ये, स्टेक होल्डिंग याच्यामध्ये आहे. ओके, तर अशा पद्धतीने या तीन आणि अगेन राजेश यबाजी आणि चाणक्य हृदय हे हे दोघंही साधारणतः I I T खरगपूरमध्ये हे भेटलेले दोघं जण I I T दिसतात आणि त्यांनी तो बिझनेस सुरू केलेला आहे असं हे लक्षात येतं याच्यामधून.